जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, आपण आज अद्रकीच्या शेतामध्ये आलेलो होतो आणि आपल्यासमोर आपल्यासमोर एक शेतकरी होते. कापसाला भाव नाही, कोणत्याही पिकाला भाव नाही, त्यांनाबद्दल शेतकऱ्याची भावना काय आपण हे समजून घेऊया. आपल्यासोबत आपल्या जवळचे प्रगतशील शेतकरी व आमचे मित्र आदरणीय बापू, आम्ही त्याला बापू म्हणतो, आत्माराम बापू ठोंबरे, ते शेतकरी आहे आणि त्यांचे आपण मनोगत घेऊया. त्यांना खूप असं कपाशी लावली होती, पण त्यांच्या कपाशीची हाल काय आहे सध्या, त्यांची परिस्थिती काय आहे, जेमतेम बेताची आहे कशी आहे ते जाणून घेऊया आपण. बापू, तुमचं नाव सांगा शेतकरी बांधवांना.
माझं नाव आत्माराम पांडुरंग पाटील ठोंबरे, जवखेडा ठोंबरे.
जरा आवाज थोडा वाढवल्यानंतर शेतकऱ्यापर्यंत आवाज जाईल.
आत्माराम पांडुरंग पाटील ठोंबरे, जवखेडा ठोंबरे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ठीक आहे ठीक आहे. भोकरदन तालुका, जिल्हा जालना, जवखेडा ठोंबरेची तुम्ही.
हां, जवखेडा ठोंबरे.
तर मग कापूस किती काही सध्या, काय काही आलावा?
काय कापूस काय, अहो एकरी तीन बिन्नी झाला तो यावर्षी.
हा तीन मिनी
खर्च मारणार झाला त्याला हजार पन्नास रुपये धडा बाया म्हणून राहिला, पन्नास साठ रुपये.
प पन्नास रुपये धडा.
हां, येताचा.
तीन एकरामध्ये किती क्विंटल कापूस झाला तुमचा?
तीन एकरामध्ये काय झालं आम्हाला समजा नऊ क्विंटल कापूस.
बाबा बाबा, नऊ क्विंटल.
हां,
समजा नऊ क्विंटल भाव काय भेटला तुम्हाला?
भाव ते तो काही भिजेल गेला अठ्ठावन्न,
कापूस वाला होईल अठ्ठावन्न.
वरला गेला अठ्ठावन्न आणि ह्यो गेला एकोणसत्तर.
किती गेले सगळे पैसे?
आता लावा तुम्ही किती आले
साठ म्हणजे जेमतेम यावर्षी शेतकरी समजा दोन अडीच लाखाच्या आताच कोणता बी शेतकरी है ना.
पाण्यावर लगे. हो हो, काही खरं शेतकरी
मग त्याचा खर्च जर काढला तर काय पाच पन्नास उरल त्याला, पाच पन्नास बी उरत नाही समजा सगळा हिसाब काढला तर.
काही ते बी नाही उरत, काय उरत. मग ट्रॅक्टर आहे त्याला गण खर्च आहे ना, फवारणी आहे,
हा नागाटी जर पैसे लागतो त्याच्यावरच बोकांडी करतो त्यातला आहे ना उरून,
मग हे काय.
अवघड आहे माझ्या.
हो,
आणि मग तुम्हाला अनुदान गिंदान भेटलं की नाही काही?
अनुदान काय भेटलं, अनुदान येऊन येऊन कुठे दिलं अनुदान?
आणि पीक विमा
पीक माझी भेटलं हजार अकराशे रुपये.
अकराशे रुपये आले फक्त पीक विमा तुम्हाला.
हां, काय
किती अकराला?
ते दोन तीन आपलं मळ्यातलं होतं सोयाबीनचं ते.
शायची कटकट झाली, अवघडच मग शेतकऱ्याचं.
हो,
काय मग सरकार भाव वाढून गेले अद्रकीचे
अद्रकीचे भाव आहे ना बरे त्या मानानं अद्रकीला.
आपले जे, सॉरी अद्रकीचं अजून बी काही सांगता येत नाही, शेतकऱ्याच्या हातात पुढं सर कोणत्या गोष्टीचा भरोसा नाही राहत.
अद्रकीला बरा भाव आहे त्या हिशोबानं.
पण मग कापसाचं काय आहे हाल चित्र आहे, मेले ठार कापसावाले, ठार मेले उलटे पालटे लगे.
कापसाचे काही भाव नाही वाढत, मेली ठरली. काय त्याने शिष्यात आली त्याला तर अर्ध सीझन झालेलं बाद त्याला काय.
हां
आणि त्याच्या आटी एवढ्या जबरदस्त टाकल्या त्या ना, त्याला सात बारा पाहिजे, तुमची लागवड किती आहे, पुन्हा तुमच्या एका शेतकऱ्याचं वीसच क्विंटल कापूस घेतला जाईल तिथे बी शिशावर अशा अशा आटी घालेली त्या.
हां नाही येड येडपटच झाले का तरी.
नाही ते काय
आणि मग आता आता त्या
म्हणजे व्यापाऱ्याची माझी जमली ना, ती काय सात हजार वीस रुपये भाव देऊ राहिली.
ठीक आहे
हां, आणि ते शिशाला का कापूस फुकट जातो का?
खर्च लागतो आहे ना.
मग त्याला आज आपल्याला गाडी भरणे, मा माणसं आहे मग.
हां तर मग तुम्ही त्याला शिशाल कापूस
आणि आम्ही त्याने आम्ही व्यापाऱ्याला देऊन टाकलो.
पुरत नाही समजा शिशाल बी काही काही काळा नाही.
नाही काय पुरतो काय त्याच्या
काय सरकार बेकार आहे नाही.
सरकार एका जातीचं नाही ना, दोन तीन इंचे.
अवघड झालं आहे ना.
मग
याला चांगलं उघडं करून आणलं पाहिजे कोरड्याखाली.
त्याचं लक्ष याचं लक्षच नाही इकडं.
शेतकऱ्यावर लक्षच नाही द्यायचं आहे ना.
नाही, त्याचं चालेल तिकडे त्याच्या त्याच्यात वाडासाठी.
हे त्याच्यात मिळतं आणि ते त्याच्यात मिळतं, बस.
ते त्याच्यात मिळता पुढच्या विरोध राहिली नाही ना हो कोणी.
विरोधी पक्ष राहिला नाही कोणी.
<laughs> विरोध नाहीच ना.
मायला अवघड झालं बाबा, मायला
एखाद्याला विरोध केला की चालली ते E D C B I त्याच्या मागं, ती दुसऱ्याची त्याच्या पार्टीत.
अवघड आहे.
हा.
मग पुढच्या वर्षी कोणतं पीक घेणार आता? काय काय सरकीच घेणार आहे?
आता प- शेतकऱ्याला ते शिपारी नाही ना.
शेतकऱ्याला काय सल्ला द्याल तुम्ही आता?
आता काय सल्ला देऊ शेतकऱ्याला?
काहीतरी द्या ना मग.
आता काही लावतील, काही मक्का लावतील. आता या अद्रकी यावर्षी भाव आहे, ते लोक अद्रकीवर पडतील. आता बरेच लोक अद्रकी.
पुन्हा अद्रकी झिरो होईल.
हां, मग तुझ्या बांधावर फेकून.
मग करा काय शेतकऱ्यांना?
ते सरकारने याचे भाव फिक्स बांधायला पाहिजे.
फिक्स भाव पाहिजे आहे ना.
हा, कांद्याचे भाव, कापसाचे भाव फिक्स भाव पाहिजे ना दोन तीन दिवसाचे.
तर मंडळी, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बा प्रत्येक पिकाला हे हमी भाव पाहिजे, त्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. फिक्स भाव पाहिजे.
पाहिजे. हां.
अधिक माहितीसाठी शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. जय जवान जय किसान.